तुमच्या मोबाईलवर बघायची. बघा बसा.
मोबाईल नाही.
ए बाय, ये रे इकडं.
बाई.
लगा बळ म्हणलं तर तुम्हाला कोणीही करत नाही या.
ए इकडे.
अरे ये.
असं दादा, जय बाळूमामा.
तुम्हाला काय येडा म्हणून किती सांगा.
तुम्हाला जय बाळूमामा म्हणलं. नाव काय तुमचं?
माझं धोंडीबा जयराम ठोंबरे.
ठोंबरे पाहुणं, तुम्ही पहिल्यांदा मामांच्या शेळ्या मेंढ्या कधी राखल्या, काय आठवतंय का?
नाही, हे पहिल्यांदाच आहे.
आता पहिल्यांदा झालंय का? तुम्ही मामांविषयी चमत्कार ऐकला असत्याल. मामांची मालिका तर बघितली का बाळूमामाच्या नावाने सांग बरं. त्यात एखादा चमत्कार दाखवलेला सांगा.
हा, गोंडाप्पा वारला न कपाळावर उजवा डावा अंगठा ठेवला न मग ते जिवंत झाला.
मग तुम्ही आता असलं मालिकेत टीव्हीत बघणाऱ्या गोष्टी तुम्हाला खऱ्या वाटते त्या?
नाही वाटत.
मग तरी पण मामाच्या शेळ्या मेंढ्या राखायला
आमच्या इकडं आलता ते सांगते.
हां, काय सांगते ती?
कीर्तन आलत्यात.
मग त्यांचं तुम्हाला खरं वाटतंय काय?
निम्म खरं निम्म.
खोटं वाटतंय, तरी पण आपलं सेवा करायला आहे. किती दिवस राहणार आहे?
1.25 महिना.
होय, लय दिवस राहणार आहे की राव तुम्ही. मग तुम्हाला मामांच्या बऱ्याच बाबांचे बरेच चमत्कार असतील. मामांनी ज्या जीवनात परत कोणाला काय दिलंय, कोणाला काय अडचणी मिटवल्या, ते ही बी माहीत पाहिजे की राव तुम्हाला.
नाही, पहिल्यांदाच आलं.
होय, बरं करमतंय का इथं आल्यावर?
हो.
का घरची आठवण येते?
नाही नाही.
कोणत्या खंडावर आहे तुम्ही?
हिरव्या.
हिरव्या खंडा. कुठं आहे हिरवं खंड? मग तुम्हाला नियम माहीत आहे का नाही इथलं? जिथं आपलं खंड असतं तिथं आपण का म्हणजे झोपलाय मग तुम्ही?
झोपायचं. ते अडचण आहे.
तिथं बाकी जी झोपले ती त्यांना नाही का अडचण?
नाही, तिथं जागा नाही ना.
उद्या समजा तुमच्याच घरचं एखादं काम आहे आणि जर तुम्हाला तिथं झोपावं लागतं, एक तुम्हाला 500 किलो सोनं गावलं आहे वाड्यात आणि तिथं तुम्हाला झोपायची जबाबदारी लागली, आता तुम्ही झोपणार का नाही तिथं अडचण आहे म्हणून? का सोनंच 500 किलो सोडून येणार?
नाही, तिथं अडचण आहे.
मग तुम्हाला सांगितलं 500 किलो सोनं गावलं आणि ती अडचण इथंच आहे, तुम्ही तिथं सोडून येणार का झोपणार तिथंच?
तिथं आता
काय काय करणार सांगा? ती सोनं सोडून येणार का तसं?
आई.
ही सांगते ती ती उत्तर बरोबर वाटतं, ही तर सोडून येतील का? आज 500 नाही 5000 गावलं तर सोडून येणार नाहीत, राखान बसतील तिथंच. मग ध्यानात ठेवायचं, आपली तळावर जी जी जबाबदारी आहे ती पारच पाडायची. तुम्ही म्हणताय पण तिथं दुसरे 10 जण झोपले असणार, झोपले ती का नाही? तसं ध्यानात ठेवा. आता आज झोपलाय ठीक आहे, स्मशानभूमी जरी मेंढर असली आणि तिथं आपलं हिरवं खंड असले की आपण तिथं उसा लावून झोपायचंच.
उद्यापासून.
आता आज काय उचला उचली करू नका.
आजच्या दिवस.
आपण काय इथं उचला उचली करायला आलो ना, आपण सेवा करायला आलोय. पण रे पाणी दे का प्यायला जरा?
पाणी नेलंय तिथं.
अरे मग तिथं आहे ते आम्हाला माहीत आहे, आम्ही तुला कशामुळे मागतोय?
अय राहू दे, जा, मी जाणार आहे खरात मामा संग बोलाय जरा. जा, झोपू नको लवकर का झोपायला लागते आणि पवाय जाऊ उद्या दुपारी. हा का रे?
त्या दिवशी कारभार.
वाचलोय.
हा.
तुझ्यावर तरी आलतीच बारी.
काय बोलत नाही ते अंग थर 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 थर.
बरं का, ध्यानात आलं ना? तिथं आपली कुठं बी असू देस. आता तुम्ही इथं न झोपल्यामुळं तिथं आम्हाला जाऊन आम्ही जाऊन झोपतोय. दादा या तुम्ही इकडं, नाहीतर परत डेंजर व्हिडिओला सामोरं जावं लागेल आपल्याला. बसा.
व्हिडिओ
लाईट बंद करा की राव.
लाईटी तुम्ही गोर दिसाल असं म्हणल्यावर तुम्हाला अजून वाईट वाटेल होय. ह्या इकडे बस, सरळ बसा इथं.
आधीच.
ह्या बघा, आधीच लाईट लाईट बंद केली, आता तुम्ही कसं दिसताय बघा.
हा,
लाईट बंदच राहून दे.
हा, असू दे.
नाही नाही नाही.
हा, इकडे बघ.
लाईट नाही.
मागं सारखा जरा थोडं मागं सारखा.
राव पटकन.
नाव काय तुमचं दादा?
राहुल नतू ठोंबरे.
ठोंबरे पाहुणं, आपण ह्याच्या आधी कधी राखले ते का शेळे मेंढ्या मामांचे?
मागच्या वर्षी.
2000 होय, ह्या दादानी तुम्ही संगडच राखले ती काय?
23. हा.
बरं, आता तुमच्याकडे कोणता बाग आलता?
बागा नंबर 16.
16 आधी आलता. ही चार आलता कधी तिकडे नाही?
नाही नाही.
होय. बरं, मामांच्या शेळ्या मेंढ्या तुम्ही राखाय आलाय, मामांचं काय चार चार दोन चमत्कार तुम्ही ऐकलेले असतील ते सांगा आम्हाला.
चमत्कार नाही सांगता येत.
बरं, तुम्हाला माहीत तर असतील. आता जर कॅमेरा बंद केला, तुम्हाला जर एखादं म्हणलं तुला तुम्हाला 2 किलो सोनं देतो, जरा बाळूमामांचं चार चमत्कार सांगा, तर ध्यानात येतील का?
येतील. कॅमेरा बंद करा.
कॅमेरा बंद करा. कॅमेऱ्याची काय अडचण आहे आपल्या? बरं, लाईट बंद करतो.
लगी लगी थांबा.
बरं, जाऊ द्या, असू द्या. आता सहा महिना सेवेला आलाय का?
हा.
ह्याच्या आधी पहिल्यांदा सेवा का तिकडे किती दिवस केली 16 नंबरमध्ये?
5-6 दिवस.